डॉक्टर वेल्बी हे भारतामध्ये आले होते आणि भारतामधले आर्थिक व्यवहार, एक रुपयाची निर्मिती कशी होते आणि तो संपतो कसा, यासाठी डॉक्टर वेल्बी हे भारतामध्ये आले होते. आणि भारतामध्ये आल्यानंतर जगातील सर्व अर्थतज्ञ रांगेमध्ये विचार मंचावरती बसलेले होते. विठोबा दादा, सगळे विचार मंचावरती बसलेले होते आणि डॉक्टर वेल्बींनी साऱ्या अर्थतज्ञांना प्रश्न विचारला की भारतामध्ये एक रुपया निर्माण कसा होतो आणि तो संपतो कसा, त्याचा विनियोग कसा होतो, यावरती साऱ्या जे तज्ञ अर्थतज्ञ होते त्या साऱ्या अर्थतज्ञांनी आपापली मतं मांडली. आणि यानंतर डॉक्टर वेल्बी भाषण करण्यासाठी उभे राहिले. जनसेवा जनसेवा मंडळ, चला कृपया लवकर, तुम्ही येईपर्यंत मी या ठिकाणी वेळ करतो, तुमचा वेळ वाया घालवू नका. आणि यानंतर डॉक्टर वेल्बी भाषणासाठी उभे राहिले. त्याच वेळी या सभागृहातून एक राजबिंडा तरुण उठून उभा राहिला आणि म्हणाला की डॉक्टर वेल्बी, आता जे अर्थतज्ञांनी मतं मांडले त्याच्यावरती एक मत मला देखील मांडायचं आहे. तेव्हा डॉक्टर वेल्बी म्हणाले, तुमचं मत मला आता विचारात घ्यावं असं अजिबात वाटत नाही, कारण तुमच्या मतापूर्वी या ठिकाणी विचारपीठावरील जागतिक अर्थतज्ञांनी आपापली मतं मांडलेली आहेत. त्यावेळेला तो राजबिंडा तरुण उठून उभा राहिला आणि त्या डॉक्टर वेल्बी यांना म्हणाला की डॉक्टर वेल्बी, या जे समोर अर्थतज्ञ बसलेले आहेत, ज्या अर्थतज्ञांनी आपली मतं मांडलेली आहेत ती मतं ज्या पुस्तकाचा आधार घेऊन मांडलेली आहेत त्या पुस्तकाचा लेखक आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. विचार करा की एवढा मोठा अर्थतज्ञामधला अभ्यास ज्या महामानवानं केला होता तो महामानव तुमचा आणि माझा बाप आहे. किती भाग्यवान आहोत आपण. चौदा एप्रिल, ताजमहल अगर प्यार की निशानी है, ताजमहल ताजमहल अगर प्यार की निशानी है. चला की काय झालं, चला ना, तुम्हाला दोन तीन वेळा अनाऊन्स केले तुम्हाला, तुमच्यामुळे मी फक्त हा टाइमपास करतोय. ताजमहल अगर प्यार की निशानी है तो चौदह अप्रैल एक शेर की कहानी है. ताजमहल ताजमहल अगर प्यार की निशानी है तो चौदह अप्रैल एक शेर की कहानी है. मेरे भीम ने आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने, हाँ मेरे भीम ने जब आंखें खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबां खोली तो हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने जब किताब खोली तो हर कोई विद्वान बन गया. और मेरे भीम ने जब कलम खोली तो इस देश का संविधान बन गया, इस देश का संविधान बन गया. और इसी संविधान की वजह से, और इसी संविधान की वजह से एक चाय बेचने वाला इस देश का प्रधानमंत्री बन गया, इस देश का प्रधानमंत्री बन गया. बाबासाहेबांच्या पुण्याईनं हे सारं वैभव त्यांना या ठिकाणी साऱ्यांना मिळालं. आणि म्हणूनच विद्वत्तेचा महामेरू. अरे विचार करा, ज्या ज्या विद्यापीठांमध्ये परदेशात जाऊन बाबासाहेब शिकले, मग ते ऑस्ट्रेलिया असेल, लंडन असेल, नाहीतर कोलंबिया विद्यापीठ असेल, या तिन्ही विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये जर कुणाचा पुतळा असेल, या जगामध्ये सर्वाधिक पुतळे आणि या जगामधील एकशे पन्नास पेक्षा जास्त देशांमध्ये ज्या महामानवाची जयंती साजरी केली जाते तो महामानव आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. अरे ना मौत से डरता हूं, ना मौत से डरता हूं, ना नहीं किसी जुल्मों से डरता हूं, ना मौत से डरता हूं, ना किसी जुल्मों से डरता हूं. अरे जय भीम वालों के साथ, हाँ जय भीम वालों के साथ संघर्ष कर, संभल कर, क्योंकि इस देश के बाप का बाप है doctor B R Ambedkar, doctor B R Ambedkar. बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सेवेसाठी सादर होते जनसेवा जलसा मंडळ आगवे.
Hello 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 hello
Okay, hello hello, चला आपली वेळ सुरू होते आता.
सतत निसर्गात राहून विज्ञानाचा शोध लावणारा महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, माता रमाई भीमाई यांच्या स्मृतीत माझा पंचम प्रणाम करतो, कोटी कोटी प्रणाम करतो आणि सर्व रसिक प्रेक्षक, परीक्षक आणि स्पर्धक यांचा सन्मान करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय भीम.
अंधारातून प्रकाशाकडे जाणारा ज्ञानाचा दीपस्तंभ अर्थात सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध. बुद्ध म्हणजे प्रज्ञेचा प्रज्ञवंत, शिलाचा शीलवंत आणि करुणेचा महासागर. म्हणूनच आज विश्व सारा आहे बुद्धाचरणी. किती सांगू मी तायांची महत्ती, बुद्धाचा धम्म साऱ्या विश्वामध्ये. बंधूंनो, आपल्याला ज्ञातच आहे, वर्षा म्हणजे पाऊस आणि पावसाळ्या पावसाळा येण्यापूर्वी जयंती येते ती तथागतांची येते. म्हणून कवी वामनराव जाधव सांगतात, वर्षारंभाच्या वैशाखीला मंगलदिनी पौर्णिमेला बुद्धाचा जन्म झाला आणि आला जयंती दिन आला. चला तर पाहूया.
वर्षारंभाच्या वैशाखीला, वर्षारंभाच्या वैशाखीला, मंगल दिनी पौर्णिमेला, मंगल दिनी पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म झाला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला.
वर्षारंभाच्या वैशाखीला, वर्षारंभाच्या वैशाखीला, शुभदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म झाला हो आला, जयंती आला, जयंती आला हो आला, जयंती.
शाक्य कुळात महावैभवात,
कुळात महावैभवात, कुळात महावैभवात,
शुद्धोधन राजा माया देवी आनंदात,
शुद्धोधन राजा माया देवी आनंदात, शुद्धोधन राजा माया देवी आनंदात.
अजित मुनीचा महाआशिष, अजित मुनीचा महाआशिष, यश आले पौर्णिमेला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला.
वर्षारंभाच्या वैशाखीला, वर्षारंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला, तुझा जन्म झाला हो आला.
बोधिवृक्षखाली तळी बैसुनी,
खाली तळी बैसुनी, खाली तळी बैसुनी,
झाला तथागत बोधनानी.
तथागत महाज्ञानानी, तथागत महाज्ञानानी,
तपस्याई शांती दूताची, तपस्याई शांती दूताची, तारक ठरली जगाला हो आला जयंती आला हो आला जयंती आला हो आला जयंती आला.
वैशारंभाच्या वैशाखीला, वैशारंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला,
भीमरायाने बुद्ध जाणीला,
रायाने बुद्ध जाणीला, रायाने बुद्ध जाणीला,
मानव कल्याणासाठी आणीला.
कल्याणासाठी आणीला, मानव कल्याणासाठी आणीला.
बुद्ध चरणी आज स्मरणी, बुद्ध चरणी आज स्मरणी, विघ्न होऊ देवा काला हो आला जयंती आला हो आला जयंती आला हो आला जयंती आला.
वैशारंभाच्या वैशाखीला, वैशारंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म झाला हो आला.
माता रमाई म्हणजे मूर्तिमंत प्रतीक. तिच्या त्यागाचं मोजमाप करताना जगातील सारे बाप अपुरे पडतील अशी त्यागाची कारुण्य मूर्ती म्हणजेच माता रमाई. रमाई म्हणजे त्याग आणि त्याग म्हणजे माता रमाई. म्हणूनच असं म्हणावं असं वाटतं, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि त्यांच्या कर्तृत्वामागे स्त्रीचा त्याग असतो. आणि एक स्त्री मानवाचा उद्धार करणारा पुरुष बनू शकते, ती म्हणजे माता रमाई. बांधवांनो, बाबासाहेब परदेशाला निघालेले असताना रमाई थोडी बाबासाहेबांना ना निरोप देते. काय सांगते ते ह्या गीतातून ऐका.
निघाले धनी तुम्ही इलायतेला, निघाले धनी तुम्ही इलायतेला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला,
जीवाला जपाओ विश्रांती घ्याओ, जीवाला जपाओ विश्रांती घ्याओ, वाचन कान कमी कराओ,
वाचन कान कमी कराओ, वाचन कान कमी कराओ.
जीवाला जपाओ विश्रांती घ्याओ, जीवाला जपाओ विश्रांती घ्याओ, वाचन कान कमी कराओ,
वाचन कान कमी कराओ, वाचन कान कमी कराओ.
मारू नका तुम्ही भुकेच्या दमाला, मारू नका तुम्ही भुकेच्या दमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला.
धमकीची ती येतील पत्र, धमकीची ती येतील पत्र, आमची अवस्था होई विचित्र.
आमची अवस्था होई विचित्र, आमची अवस्था होई विचित्र.
क्षणोक्षणी चिंता वाटे आम्हाला, क्षणोक्षणी चिंता वाटे आम्हाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा कुशाली पाठवा कुशाली पाठवा कुशाली रमाला.
कामधनी हो ऐका थोड, कामधनी हो ऐका थोड, खर्चासाठी घ्या पैशाची मोड.
खर्चासाठी घ्या पैशाची मोड, खर्चासाठी घ्या पैशाची मोड.
शब्दाची गाठ माझ्या बांधा रुमाला, शब्दाची गाठ माझ्या बांधा रुमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला, पाठवा कुशाली लाडके रमाला.
बाबासाहेबांच्या कीर्तीपासून अनभित असलेला नौका देशात जातीयतेचा काळा कुठं अंधार पसरला होता. त्याच वेळेस एक तेजपुंज प्रकशले, शतक लोटले, इतिहास झाला. अठराशे एक्याण्णव साली ज्ञानसूर्य प्रज्ञावंत भीम जन्मास आले आणि म्हणून त्यांनी बहुजनांचा उद्धार केला. म्हणून कवी वामनराव जाधव सांगतायत, दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा. काय सांगत आहे?
दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा.
दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा.
जगा स्वाभिमानी राईमानी,
जगा स्वाभिमानी राईमानी, जगा स्वाभिमानी राईमानी.
समृद्धी मिळवा तुम्ही श्रमानी,
समृद्धी मिळवा तुम्ही श्रमानी, समृद्धी मिळवा तुम्ही श्रमानी.
विकास साधा रयतेचा, संदेश समतेचा. विकास साधा रयतेचा, संदेश समतेचा.
दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा.
तिलांजली त्या जीर्ण रूढीला,
तिलांजली त्या जीर्ण रूढीला, तिलांजली त्या जीर्ण रूढीला.
आदर्श द्यावा नव्या पिढीला,
आदर्श द्यावा नव्या पिढीला, आदर्श द्यावा नव्या पिढीला.
भगवानी रुजवा समानतेचा, संदेश समतेचा. भगवानी रुजवा समानतेचा, संदेश समतेचा.
दिदला भीमाने बहुजनाला
नका दुबंधू विचारधारा,
नका दुबंधू विचारधारा, नका दुबंधू विचारधारा.
सकळी कोरुया धम्म प्यारा,
कोरुया धम्म प्यारा, सकळी कोरुया धम्म प्यारा.
सन्मान राहील समस्कृतेचा, संदेश समतेचा. सन्मान राहील समस्कृतेचा, संदेश समतेचा.
दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा.
एकची घटक असे तो मानव, भेद का करावा नसे तो दानव. घ्यावे ध्यानी बोल वामनाचा संदेश समतेचा. घ्यावे ध्यानी बोल वामनाचा संदेश समतेचा. दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा.
Thank you. उपस्थित बंधुजनो, आम्ही जी काय आपल्या समोर गीतं सादर केली, आपण शांत चित्तेने ऐकून घेतली, त्याबद्दल मी आगवी जनसेवा जलसा मंडळातर्फे आभार मानतो, स्वागत करतो. जय.
हॅलो, या ठिकाणी सुनील घोरपडे ज्यांची साऊंड सिस्टीम आहे त्यांनी ढोलकीसाठी दोनशे रुपयाचं धम्मदान दिलंय. ते दोनशे जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. या ये बाळा पुढे. हे सगळे घामाचे पैसे आहेत, जरा जोरदार टाळ्या. आदर्श अरविंद सकपाळ यांच्याकडून दोनशे रुपये, खुशी निलेश सावंत यांच्याकडून शंभर रुपये आणि शरद सकपाळ गोवंडी यांच्याकडून शंभर रुपये असे एकूण चारशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी या संपूर्ण टीमसाठी आलेलं आहे. संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. चला, याचबरोबर हा जो स्पर्धेचा कार्यक्रम होता तो या ठिकाणी संपतोय. प्रेक्षकांना कृपया विनंती आहे की यानंतर सर्वात महत्वाचं, कारण तुम्ही तुमच्या नजरेतून केलेलं मूल्यमापन आणि मी परीक्षकांना विनंती करतोय की तुम्ही बाजूला जाऊन अथवा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जसं शक्य होईल तसं हे सारं नियोजन करून या ठिकाणी रिझल्ट आपल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करायचा आहे आणि पदाधिकाऱ्यांच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जे पारितोषिक आपण वितरित करतोय त्या पारितोषिक वितरणाचे कोणाच्या हस्ते पारितोषिक वितरित करायचे आहे त्याचा सर्व लेखाजोखा या ठिकाणी माझ्याकडे सादर करा. तसे या नावांची अनाउन्समेंट मी या ठिकाणी करेन आणि त्या मान्यवरांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण हा कार्यक्रम या ठिकाणी होईल.